आज आहे मंगळवार, कुलदेवीचे व्रत. तर बघा, आम्ही अकरा मंगळवारचे व्रत सुरू केले होते आणि आज आहे शेवटचा मंगळवार, उद्यापन करायचे आहे. तर आज देवीची ओटी भरायची आहे आणि त्याचबरोबर पूजेची मांडणी बघणार आहोत. आणि काही असे फ्लॉवर पॉट मी ऑनलाईन मागवले होते मिशो ॲपवरून, तर ते कशा पद्धतीने मी डेकोरेट करणार आहे, पूजेमध्ये त्यांचा समावेश करणार आहे आणि ते ठेवल्यानंतर आपली पूजा कशी दिसायला लागते. आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस पीठ वगैरे मळ मळतो तर पीठामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकणंसुद्धा आवश्यक आहे, अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. सध्या आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि झाडांना अशा प्रकारे सुंदर सुंदर फुलं लागायला लागली आहेत. तर माझ्या गार्डनमधील खूप महत्त्वपूर्ण झाडं जी आहेत, तर बघा एक ते गुलाबी आणि एक ऑरेंज कलरचं. तर ह्या झाडांना इतक्या फांद्या येतात आणि इतकी प्रचंड फुलं लागतात ना, तर बघितल्यानंतर सुद्धा आपलं मन अगदी मोहून टाकतात. आणि ज्यावेळेस आपण टेरेसवर येतो आणि आल्यानंतर मी गार्डनमध्ये बघते ना, तर अशी खूप सुंदर सुंदर फुलं बघायला मिळतात. आणि हे पिवळ्या कलरचं फूल असलेलं झाडसुद्धा सुंदर आहे. तर हे मी काही दिवसांपूर्वी लावलेलं आहे, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात लावलं होतं. मला तेव्हा वाटलं नव्हतं की याला एवढी कळ्या येतील आणि फुलं लागतील, पण खूपच छान याची ग्रोथ झालेली आहे. बघू शकता, प्रत्येक फांदीला आपल्याला कळ्या बघायला मिळतील. आणि आपल्या गार्डनमध्ये कन्हेराची फुलंसुद्धा महत्त्वाची असतात, तर आपण याचासुद्धा पूजेमध्ये समावेश करत असतो. तर याच्यामध्ये सुद्धा दोन कलरची फुलं आहेत. तर बघा, बागेमध्ये कुठलीही फुलं असो आपण पूजेमध्ये वापरतो किंवा डेकोरेशनमध्ये त्यांचा वापर करू शकतो किंवा आपल्या गार्डनची शोभा वाढविण्याचं कामसुद्धा करतात बरं का. त्याच्यामुळे आपण असा विचारच करायचा नाही की हे पूजेला चालतं किंवा हे पूजेला चालत नाही. सगळीच फुलं ही उपयोगी असतात. आणि बघा, झाडं म्हटलं का आपल्याला ते वारा देतात, थंडावा देतात, ऑक्सिजन देतात. आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर प्रसन्न आणि आनंदी ठेवण्याचं काम ही झाडं करत असतात. कारण ज्यावेळेस आपण झाडांकडे बघतो तर आपलं मनसुद्धा अगदी प्रसन्न होत असतं. ती मेन एंट्री असो अथवा कुठलीही दिशा असो, तर आपण अशा प्रकारे जर झाडं लावली तर अगदीच आपलं मन प्रसन्न राहतं. तर आज बघा, रांगोळी मी अशा प्रकारे काढलेली आहे. तर जास्त करून मी कमळाचीच फुलं काढते. तर मेन एंट्रीला अशा प्रकारे छोटीशी कमळाची फुलं दोन्ही साईडला काढलेली आहे. आता बघूया सीताफळाचं झाड. हे झाड मी काही वर्षांपूर्वी लावलं होतं.
तर मागच्या वर्षी काही एवढे फळं याला आली नाही, मात्र ह्यावेळेस बघा आत्तापासूनच सुरुवात झालेली आहे फळं यायला. तर काही फळं ही मोठी झालेली आहेत, तर काही अजून फुलं आहेत, तर काही छोटी मोठी अशी बरीचशी लागलेली आहेत. तर एक छान तयार झालं होतं तर ते तोडून घेतलं. तर बघा दिवाळीमध्ये भरपूर सीताफळ आपल्याला खायला मिळतात. त्याच्यानंतर हे जे आहे तर ऊसाचं आणि निंबाचं झाड लावलेलं आहे. तर छोट्याशा पाण्याच्या टाकीमध्ये लावलेलं आहे. तर बघू शकता अगदी छान याची ग्रोथ झालेली आहे आणि ऊससुद्धा छानपैकी बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. वार कुठलाही असो, आपली लगबग असते ती म्हणजे स्वयंपाकाची. तर सकाळी सकाळी आपण चपात्या वगैरे करतो तर पीठ मळत असतो. पीठ मळत असताना कोणकोणत्या वस्तू मी टाकते तर दोन तीन साखरेचे दाणे, मीठ, डाळीचं पीठ टाकते त्याच्यामध्ये आणि तूप टाकते थोडंसं, कधी कधी हळदसुद्धा टाकत असते. अशा प्रकारे वस्तू टाकून आपण पीठ छान मळायचं असतं. असं केल्यामुळे सुद्धा आपल्यावर लक्ष्मी माताही प्रसन्न राहत असते, कारण चपातीमध्ये आपण ह्या बऱ्याचशा गोष्टी टाकतो आणि नैवेद्याला ते चालत असतं. त्याच्यानंतर आज देवघरामधील संपूर्ण ज्या वस्त्र वगैरे आहेत सगळं बदलायचं होतं. तर चौरंगमधील आसन वगैरे सर्व काही मी अशा प्रकारे बदलून घेतलेलं आहे. तर आज थीम म्हटलं चला व्हाईट ठेवूया, कारण मला फ्लॉवर पॉटसुद्धा आज ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि झाडाला आलेली ही रंगीबेरंगी फुलं तुम्ही ते बघितलीच असेल गार्डनमध्ये कशी होती लागलेली ती. तर मी ऑनलाईन जे फ्लॉवर पॉट मागवलेले आहेत तर ते तीनचा सेट आलेला आहे. तर एका याच्यामध्ये मी अशा प्रकारे मोरांचा पिसारा ठेवलेला आहे. माझ्याकडे मोराचा म्हणजे पिसारा भरपूर आहे, म्हणजे वेगवेगळी पिसं आहेत आणि आपल्या वास्तूसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं मोरपीस ठेवणेसुद्धा. तर अशा प्रकारे मी भरपूर प्रमाणामध्ये ते घेतलेले आहेत आणि मी उत्तर दिशेला हे ठेवत असते. आज रांगोळीची सुद्धा थीम मी पिवळ्या कलरमध्ये ठेवलेली आहे. म्हटलं व्हाईटला कॉम्बिनेशन म्हणून पिवळा कलर सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे सुरुवातीला कमळाचं फूल काढून घेतलं आणि रांगोळी पिवळ्या कलरची टाकलेली आहे. त्याला त्याच्यावर अजून शेडिंग करायची होती, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी लाल कलरचा वापर केलेला आहे. अगदी थोडी थोडी टाकली तर यामुळे सुद्धा रांगोळी ही उठून दिसत असते. आणि थोडीफार अजून त्याला मी डेकोरेट करण्यासाठी काही डॉट दिलेले आहेत, तर काही तिथे रेषा ओढलेल्या आहेत, तुम्ही पुढे बघालच.
सकाळच्या वेळेस ज्यावेळेस मी झाडांची फुलं तोडली ना त्यावेळेस काही खाऊची पानं, दुर्वा अशा प्रकारे तोडलेली आहेत आणि देवींची जी पादुका आहेत ना त्यांचं डेकोरेशन केलं. त्याच्यानंतर माझ्याकडे अशा प्रकारे उडनची रांगोळी आहे, तर डेकोरेट केली तीसुद्धा मी आज ठेवलेली आहे आणि काही देवींची पावलं बनवलेली आहेत, तर ही सुद्धा उडनचीच आहेत डेकोरेट केलेली. तर तिचा मी अशा प्रकारे इथे समावेश केलेला आहे आणि डेकोरेशन केलं आणि काही दिवे प्रज्वलित केलेले आहेत आणि जे फ्लावर पॉट घेतले होते ना तर ते सुद्धा अशा प्रकारे फुलांनी सजवलेले आहेत. तर ही संपूर्ण जी फुलं आहेत ना तर गार्डनमधीलच आहे बरं का. तर गार्डनमध्ये हा एक लावण्याचा आपला फायदा असतो. आज मी मार्केटला काही जाऊ शकले नाही फुलं घेण्यासाठी, तर मला थीम पूर्ण व्हाईट ठेवायची होती, तर जास्त करून मी व्हाईटच फुलांचा वापर आज केलेला आहे. देवीची ओटी भरलेली आहे तर खणा नारळाची ओटी, तर जी ओटी भरलेली आहे ती आपण वापरू शकतो ब्लाऊज पीस वगैरे, किंवा आपण एखाद्या मंदिरात जाऊन देवीची ओटी भरावी. कुलदेवीचं मंदिर असेल तर अत्युत्तम. तर आम्ही आज सायंकाळी मंदिरातसुद्धा जाणार आहे आणि स्वयंपाकामध्ये शिरा म्हणून प्रसाद बनवणार आहे. तर आज उपवास आहे, म्हटलं आपण सायंकाळच्या वेळेस स्वयंपाक वगैरे छान नैवेद्य वगैरे देऊया. आणि अशा प्रकारे ही छोटीशी मी आज उद्यापनाची पूजा केलेली आहे. आपण बऱ्याचशा पूजा बघतो, मात्र कुलदेवीचे उपवास, कुलदेवीची पूजा बरेचसे जण करत नसतात, परंतु ते सुद्धा करणं महत्त्वाचं आहे. आपल्याकडून देवीचा सुद्धा अशा प्रकारे आपण म्हणतो उपासना म्हणा, सेवा म्हणा, ही झाली पाहिजे. तर मी ठरवलं मनामध्ये की अकरा मंगळवारचे व्रत करावे, तर अशा प्रकारे माझे व्रतसुद्धा अगदी छान गेलेले आहेत, कुठल्याही समस्या आल्या नाही. मात्र तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की ह्या दिवसांमध्ये माझ्या घरामध्ये खूप छान गोष्टी घडल्या. त्या म्हणजे मला मनामध्ये ज्या ज्या वस्तू बनवायच्या होत्या ना त्या त्या बनवायला टाकलेल्या आहेत. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये ते बघणारच आहोत, मी दाखवेलच तुम्हाला मी काय काय बनवलेलं आहे. तर बघा, आपण मनात संकल्प केला आणि संकल्पसह आपल्या ज्या इच्छा पूर्ण झाल्या ना, समजायचं की आपल्यावर देवीचा हात आहे, म्हणजे आपल्यावर आशीर्वाद आहे देवीचा बरं का. तर मला तसंच खूप अनुभव छान छान आलेले आहेत. तर आजची तुम्ही पूजा बघितलीच असेल आणि हा छोटासा मी गल्ला तयार केलेला आहे. तर या यामध्ये कसं मी जे दक्षिणा म्हणा आपण पैसे ठेवतो ना पूजेमध्ये, तर ते एकत्र असंच जमा करते. आपण एखाद्या मंदिरात म्हणा किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला आपण ते दान करू शकतो. तर असाच मी छोटासा हा गल्ला तयार केलेला आहे आणि अवश्य करावा बरं का.
यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये भरभराट राहते. तर आजची तुम्हाला ही पूजा कशी वाटलेली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कुलदेवताय नमः.